Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भ्रष्ट राजकारणाचा बिमोड करण्यासाठी परिवर्तन आघाडीच्या डॉक्टर मिणचेकरांना विजयी करा, माजी खासदार राजू शेट्टी. रुई येथील कार्यकर्ता मेळाव्यात माजी खासदार राजू शेट्टी यांचा घणाघात. राज्यासह देशातील राजकीय संस्कृती बिघडली आहे. सध्या राजकारणात टोळीयुद्ध सुरू असून राज्यातील दोनशे ते दोनशे पन्नास घराणी सत्ता असेल तिकडे जात आहे. सध्या सत्तेतून पैसा मिळवण्याचा आणि पैशातून सत्ता मिळवण्याच्या व्यवसायातून आमदार खरेदी विक्री सुरू आहे. तो पैसा आपल्याच खिशातील आहे, तरी याचा बिमोड करून पायबंद घालण्यासाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना विजयी करा. रुई तालुका हातकणंगले येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सलीम मुजावर होते. महायुती सरकारच्या काळात शेतीसह सर्व क्षेत्रातील वाताहत झाली आहे. अनेक कंपन्या बंद पडल्या आहेत. छोट्या उद्योगांना चालना दिली जात नाही. कर्जमाफी केली जात नाही. उलट उद्योगपती अदानी अंबानींची कर्जमाफी करून सामान्य नागरिकावर सरकार अन्याय करीत आहे. यावेळी उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर म्हणाले, हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील मिणचे गावचा मी स्थानिक रहिवासी आहे. आता बाहेरून पार्सल आणायचे आपण बंद करायला पाहिजे. आपल्याला इचलकरंजीचे पार्सल नको आणि शिरोळचे पण पार्सल नको. हातकणंगले व शिरोळ मतदारसंघातील जनता मला व उल्हास पाटील यांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. गेल्या दहा वर्षामध्ये महायुती सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी व इंदू मिल जागेवरील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबई येथील स्मारकासाठी साधी एक वीटसुद्धा लावलेली नाही. या सरकारला लाज वाटली पाहिजे. तसेच ही लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा सरकारला निवडून द्यायचे की नाही हे तुम्ही ठरवायचे आहे. या सरकारला साथ देणाऱ्या आमदारांनीही धडा शिकवण्याचे काम करणे काळाची गरज आहे. कार्यकर्ता मेळाव्यास माजी जिल्हा परिषद सदस्य कुमार खूळ, तालुका अध्यक्ष आप्पासो एडके, पंचायत समिती सदस्य अरुण मगदूम, ॲडव्होकेट सुरेश पाटील, पुरंदर पाटील, महावीर हुल्ले, सर्जेराव पाटणकर, रावसाहेब अबदान, कुमार जगोजी, अविनाश शिंदे, जीवनधर बलवान, सुनील वडगावे, मुनीर जमादार, प्राध्यापक राजगोंड पाटील, अशोक मुंडेसर, सुनील पाटील व आनंदा किल्लेदार यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिवशक्ती भीमशक्ती पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.